नमस्कार, आणि आपण पाहता SARKAR LIVE NEWS, स्वातंत्र्य पत्रकारितेची बुलंद आवाज SARKAR LIVE NEWS. मित्र व लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विजयराव कदम यांनी आपल्या अमूल्य सहकार्याने समाजाची सर्व क्षेत्रे व्यापणारे, निर्भीड निष्पक्ष रोखठोक मांडणारे जनतेच्या विश्वासाच्या लोकहित न्यूज पोर्टल चॅनलच्या आज 4 सप्टेंबर रोजी द्वितीय वर्धापन दिन जिजाऊ भवन उमरखेड येथे मान्यवरांच्या व पत्रकारांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयराव खडसे, माजी आमदार, कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर विजयराव माने, अशोकराव पवार, अंकुश वानखेडे, रफिक शेख गाईड माहूर, प्राध्यापक अनिल काळबांडे, पत्रकार अशोक गाजेगावकर, डॉक्टर आयुब खान पठाण, दत्तराव काळे, शैलेश ताजवे, विजयराव आडे, श्यामभाऊ धुळे, सिद्धार्थ दिवेकर, दिलीप मुनेश्वर आदी मान्यवर पत्रकार बंधू उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार डॉक्टर अंबाजोगाईकर यांनी केले व आभार राजेश कदम यांनी व्यक्त केले. तर आपल्यासोबत आहे लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचे सहसंपादक राजेश कदम. तर राजेश भवन यांच्याकडून जाणून घेऊया या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
आज छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आमचा हा कार्यक्रम करण्याचा उद्देश तळागाळातील लोकांच्या ज्वलंत प्रश्नांची उलगडा आम्ही या ठिकाणाहून करत असतो आणि लोकांनी आमच्याविषयी मांडलेल्या भावना आणि लोकांना आमच्याकडून असलेल्या अपेक्षा याबद्दल आम्ही खरोखरच त्यांना न्याय देऊ शकतो का याविषयी त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी, तसेच राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी दरवर्षी हेतूने या सातत्याने या ठिकाणी असाच करत राहू, एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SARKAR LIVE NEWS.